मिरज शहरातील कमानवेस येथे रेकॉर्डवरील गुन्हेगाराचा निर्घृण खून करण्यात आला. कुणाल दिनकर वाली, वय बावीस, राहणार म्हाडा कॉलनी मिरज असे त्याचे नाव आहे. तर त्याचा भाऊ वंश दिनकर वाली हा गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. याबाबत माहिती अशी की मिरजेत गेल्या काही दिवसापासून दोन गँगमध्ये राडा सुरू होता. त्यातून एकमेकांवर कोयत्याने हल्ला देखील करण्यात आला होता. कुणाल वाली आणि अजय भोसले यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून जुना वाद सुरू होता. अजय भोसलेची कुणाल वाली यांनी पोलिसांना मोटारसायकल चोरीबाबत टीप दिली असल्याचा संशय अजय भोसले याला होता. तसेच एकमेकांकडे वारंवार रागाने बघण्याचा वाद वारंवार होत होता. यातूनच रविवारी रात्री कमानवेस येथील शाळेजवळ चौकात कुणालचा भाऊ वंश वाली याच्याबरोबर अजय भोसले आणि रुपेश होळकर यांचा वाद झाला. यावेळी त्या ठिकाणी कुणाल वाली हा सुद्धा आला. त्यामुळे त्यांच्या जोरदार हाणामारी झाली. यामध्ये कुणाल वाली आणि त्याचा भाऊ वंश वाली याच्यावर कोयत्याने जोरदार हल्ला करण्यात आला. यामध्ये कुणाल वाली याच्या पोटावर आणि छातीवर वार करण्यात आला, तर वंश वाली यांच्या डाव्या हातावर आणि डोक्यावर वार करण्यात आले. गंभीर जखमी झालेल्या कुणाल वाली रक्ताच्या थारोळ्यात खाली पडला. त्याला आणि त्याचा भाऊ वंश याला त्याच्या मित्रांनी जखमी अवस्थेत मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र रुग्णालयामध्ये जात असतानाच कुणाल वाली याचा मृत्यू झाला, तर जखमी वंश वाली यास उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. हल्ल्याची माहिती समजताच मिरज शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांनी घटनास्थळी भेट देत माहिती घेतली. या प्रकरणी अजय भोसले आणि रुपेश होळकर यांच्यावर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी रुपेश होळकर याला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. मिरज शहरात कमी झालेली टोळी युद्ध पुन्हा एकदा डोके वर काढत आहे.